नमस्कार मित्रांनो, आज वार रविवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस. आज आपण अ, सांगोलच्या इचप गायींच्या बाजारामध्ये आलेलो आहोत. यामध्ये आज अ, जर्सी गाई, गाभण गाई, पार्ट्या गायींचा व्हिडिओ कव्हर करणार आहोत. तर अ, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया. अ, मित्रांनो, गाय बघा, ही पार्टी गाय आहे मित्रांनो. किती वेळाची?
तिसरी येताची.
तिसरं वेळ झालेला ना आता. दूध किती चालतंय?
हिचं चालतंय दोन टायमाचं बारा तेरा, सहा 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 लिटर.
बारा तेरा. किती महिने झाले येऊन?
तीन महिने झालं.
तीन महिने झाले येऊन. बारा लिटर चालतंय मित्रांनो दोन टाइम. कासला सडा ते अंतर चांगलं आहे. पार्टी गाय मित्रांनो. काय किंमत म्हणता येईल?
साठ.
साठ हजार. द्यायची कुठपर्यंत?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस पर्यंत द्यायचे सांगतात मालक. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर यांना संपर्क करू शकता. आपला नाव आणि नंबर सांगा की.
नव्वद बावीस शहात्तर त्रेचाळीस पंधरा. बंडू सोलंकर, आरण.
अं, गाव कुठ? आरण.
हां.
आरणचे मित्रांनो हे. जर आपल्याला गाय घ्यायची असेल तर यांना अवश्य संपर्क करू शकता. तर अं, मित्रांनो, ग- गाय बघा, ही पहिला रो आहे ना?
पहिलं चौशे.
पहिला रो, चार जाते, काळे भांडे शिंगटी मित्रांनो, कास पाहू शकता. किती दिवस राहिले? दहा दिवस. अं, दहा दिवस टायमिंग आहे आणि एक, अं, शेतकऱ्याची गाय आहे मित्रांनो चांगली. अं, तर किती किंमत होईल?
तिचे ऐंशी हजार सांग.
ऐंशी. द्यायची काय?
ते जे सत्तर.
सत्तरला. सत्तरला फायनल होईल असं सांगतात मालक. जर आपल्याला घ्यायची असेल तर अवश्य यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
बाबासो पुजारे, आटपाडे, ऐंशी झिरो सात सहासष्ट एकवीस सत्तर.
नंबर? आटपाडी. आटपाडीचे मित्रांनो, जर आपल्याला असं कालवड घ्यायचं असेल तर ह्यांना संपर्क करू शकता. मित्रांनो, जर्सी गाय बघा ही. बाया किती वेळ?
पहिला.
पहिला रो. पहिला रो कालवड आहे मित्रांनो. किती दिवस टाइम आहे का? पंधरा दिवस. दाताला कसं आहे? दाताला आणि आदत आहे मित्रांनो. जर्सी कालवड आहे. जर आपल्याला घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करा. किंमत जाणून घेऊ मालकाकडनं. काय किंमत होती? एक लाख तीस. द्यायचं काय? एक दहा पर्यंत. एक दहा पर्यंत द्यायचे असं सांगते आता मालक. जर आपल्याला घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. आपलं नाव आणि नंबर सांगा की.
विक्रम तानाजी कदम.
नंबर?
पंच्याण्णव बावन्न पंचवीस पन्नास चोपन्न.
गाव कुठलं?
शिंगोर्णी.
शिंगोर्णी. जर आपल्याला कालवड मित्रांनो घ्यायचं असेल तर जर्सी तर असं ह्यांना संपर्क करू शकता. अं, शेतकरी मित्रांनो, कालवड बघा ही. पहिल्यावर कालवड आहे. अं, दाताला कसं आहे म्हणा?
चौसष्ट.
दाताला चौस आहे.
कास ती पाहू शकता, सडाचं अंतर आहे मित्रांनो. काळा बांड मुंडई. किती दिवस राहिले?
वीस दिवस आहे.
वीस दिवस. आणि एक वीस दिवस सांगते शेतकरी. अं, घ्यायचं असेल तर यांना संपर्क करा. किती किंमत होईल याची?
एक लाख दहा हजार.
एक लाख दहा. कुठपर्यंत सुटेल तरी फायनल?
एक लाखापर्यंत.
लाखापर्यंत. ऐंशी नव्वद पर्यंत.
नव्वद पर्यंत जाईल.
नव्वद पर्यंत जायला सांगतात मालक. जर आपल्याला घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता मित्रांनो. चांगलं कालवड आहे. अं, नाव काय आपलं?
निंबाळकर, रवींद्र निंबाळकर.
नंबर?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सोळा डबल झिरो अडतीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव. अं, गाव कुठलं?
बोरगाव.
बोरगावच्या. मित्रांनो, जर आपल्याला कालवड घ्यायचं असेल तर ह्यांना अवश्य संपर्क करा. तर अं, मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची?
दुसऱ्या येत आहे.
दुसऱ्या वेताची गाय आहे मित्रांनो. दाताला कशी?
सहा दात आहे.
दाताला साय दात आहे मित्रांनो दुसऱ्या वेताची. कास पाहू शकता. काळी भांडी मित्रांनो, शिंकी गाय आहे. किती दिवस राहिलेत?
दहा बारा दिवस टाइम आहे.
दहा बारा दिवस. दहा बारा दिवस टायमिंग आहे. आणि क- किती किंमत होईल याची?
किंमत एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये मालकाने किंमत सांगितली. फायनल कुठपर्यंत बसेल?
फायनल एक देऊ एक पंच्याण्णव पत्र.
पंच्याण्णव पर्यंत. पंच्याण्णव हजार फायनल सांगतात. जर आपल्याला घ्यायचे असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता. आपला नाव नंबर सांगा की.
बंटू माने.
नंबर काय?
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न अठ्ठावीस एकवीस.
सत्याऐंशी सहासष्ट एकावन्न अठ्ठावीस एकवीस.
एकवीस.
गाव कुठलं?
तपकीर शेतफळ.
तपकिरी शेटफळ गाव आहे यांचं. जर आपल्याला घ्यायचे असेल तर अवश्य यांना संपर्क करू शकता मित्रांनो. मित्रांनो, गाय बघा ही पहिला रो आहे ना? पहिला रो. पहिला रो. दाताला कशी?
दाताला दुसरे.
दाताला दुसरी मित्रांनो. पहिला रो कालवड आहे. कास पाहू शकता. सडात अंतर बी चांगलं आहे मित्रांनो. काळ्या बांड बुंडई. अं, किती दिवस राहिले?
दहा पंधरा दिवस.
दहा पंधरा दिवस. काय किंमत होईल याची?
म्हणजे किंमत होईल की पासष्ट सत्तर.
पासष्ट सत्तर. अं, तरी बसेल कुठपर्यंत फायनल?
फायनलच गेली.
फायनलच होईल का? फायनल पासष्ट सत्तर पर्यंत होईल मित्रांनो. जर आपल्याला घ्यायचं असेल तर अवश्य यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा की आपला.
नाव सांग.
संजय होवाळ.
नंबर काय?
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पंचावन्न सत्तर.
गाव कुठलं?
शिरबावी.
शिरबावीचे. मित्रांनो, जर आपल्याला असं कालवड घ्यायचं असेल पहिला रू तर ह्यांना संपर्क करू शकता. पासष्ट पर्यंत होईल असं व्यवहार सांगतात. अं, मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची? पहिला रू कालवड. अं, पहिला रू कालवड. दाताला कसं आहे? अं, दाताला साय दाती आहे मित्रांनो. कास पाहू शकता. हे पहिलं ते चांगलं आहे मित्रांनो. सडा बी अंतर चांगलं आहे. काळं भांड बुंड आहे मित्रांनो. अं, तर किती किंमत होईल?
शेवट एकवीस पर्यंत
एक वीस पर्यंत द्यायची आपल्याला.
द्यायची लास्टच फायनल, त्याच्या खाली नाही, लाखाच्या आत न होत नाही.
हां, हम्म, एक लाख पन्नास पन्नास हजार रुपये किंमत सांगतो. नाही नाही नाही, मागणी झाली त्याची.
अं, तर किती दिवस राहिले त्याचे?
दहा बारा दिवस आहे.
दहा बारा दिवस. आणि दहा बारा दिवस आणि टायमिंग आहे मित्रांनो. शेतकऱ्याची गाई जर आपल्याला घ्यायची असेल तर अवश्य संपर्क करा. नाव नंबर सांगा आपला.
मनोज पवार.
नंबर काय?
त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर पंचावन्न एकोणचाळीस सत्तर.
त्र्याहत्तर पंचावन्न एकोणचाळीस सतरा सत्तर.
सत्तर सत्तर.
गाव कुठलं?
माने.
मग जर मित्रांनो आपल्याला गाय घ्यायची असेल, कालवड असेल तर यांना संपर्क करा. घरचे यांच्या शेतकऱ्याचे.
युट्यूबला सोडते त्या.
हां मित्रांनो, गाय बघा ही किती वेताची मालक?
ही दुसऱ्या आता ये.
दुसऱ्या वेताची का?
हा,
अं, दुसऱ्या वेताची गाय आहे. पहिल्या वेताला किती चालली?
पहिले त्याला चालले बारा बारा.
बारा बारा.
हा, आता का आपण हे झाले, हे दहा दिवस राहिले.
आता गाभण आहे ना? किती दिवस राहिले? अं, वेळ झाली द दहा दिवस राहिले. दाताला कशी?
दाताला चौस आहे.
दाताला चौसा आहे मित्रांनो. कास बघा मित्रांनो, सडाचं अंतर ती चांगलं आहे. दुसऱ्या वेताचं आहे आता. किती किंमत होती?
हा, किंमत एक साठ सांगतोय.
किंमत किती होती? एक साठ.
हा, एक पस्तीस पर्यंत आली तर ते.
तरी बसेल कुठपर्यंत? एक पस्तीस.
हा, नाही नाही होत नाही होत.
लाखाच्या आत नाही का व्हायचं? एक पस्तीस पर्यंत आले तर द्यायचे असं सांगतात मालक. जर आपल्याला घ्यायचे असेल तर ह्यांना संपर्क करा. नाव नंबर सांगा की आपला.
तानाजी अगतराव कोळेकर.
नंबर काय?
नंबर शहाण्णव पासष्ट चौतीस पंचवीस ब्याऐंशी.
गाव कुठलं?
गाव दायटी, तालुका सांगोला.
दायटीचे मित्रांनो, जर आपल्याला दुसऱ्या वेताची अशी गाय घ्यायची असेल तर ह्यांना संपर्क करू शकता मित्रांनो. काळी बांडी बुंडी
H F quality.
चांगल्या क्वालिटीची.